प्रतिमा पूजन तसेच दीप प्रज्वलन संपन्न होतोय. साहेब सरचं स्वागत करू. आता वाजंत्री मंडळींना विनंती असणार आहे, आपण कृपया करून थांबायचं. मध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला मार्गदर्शन करणारे आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांना, माजी गृहमंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या स्वागत करूया.
लग्नातून सांगायचे, भाषणांमधून सांगायचे, त्यांना आता नवीन साक्षात्कार झाला आहे. आणि ते साक्षात्कार झाल्यानंतर बिबट्याचा प्रश्न घेऊन ते पुढं पुण्याला जातात, मुंबईला जातात आणि एक पत्र देतात आणि ते पत्र सगळीकडे पाठवतात आणि त्या माध्यमातून सांगतात की आम्ही या तालुक्याचा विकासाचा प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी भक्कमपणे उभे आहेत, या तालुक्यातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी उभे आहेत. मला त्यांना या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, तुम्ही झोपेतून काल जागे झालेत, परंतु वळसे पाटील साहेबांनी गेल्या अनेक दिवसापूर्वीच अजितदादांना फोन केला, मुख्यमंत्र्यांना संपर्क साधला आणि पुण्यामध्ये बिबट्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याच्या संदर्भाने मिटिंगा घेतल्या. मिटिंगा घेऊन त्यामध्ये जे काही कार्यवाही करायची त्या संदर्भातले ठोस निर्णय घेतले आणि त्याची कार्यवाही सुद्धा चालू झाली. आणि आता आपण या झोपेतून जागे झाल्यानंतर या ठिकाणी पत्र देता आणि पत्र देऊन प्रश्न जर सुटत असते तर असे अनेक प्रश्न यापूर्वी सुटले असते. प्रश्न सोडवायसाठी धमक लागते, नियोजन लागतं आणि नेत्याच्या मनगटामध्ये ताकद सुद्धा लागते. ती ताकद वळसे पाटील साहेबांच्या मनगटामध्ये निश्चितपणे आहे. आणि भाषणं करायची, आपलीच माणसं पुढे बसवायची आणि दसक्रियेमध्ये टाळ्या घ्यायच्या, यांनी आंबेगाव तालुक्याचा विकास कधी होणार नाही. विकासासाठी शाश्वत पद्धतीने काम केलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे आणि ते करत असताना राज्याच्या राजकारणामध्ये आपल्या नेतृत्वाचं वजन असलं पाहिजे आणि ते निश्चितपणे वजन या ठिकाणी वळसे पाटील साहेबांचं आहे. वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी निर्माण झाली. अ गेला तर ब, ब गेला तर ग आणि क गेला तर ड अशी वळसे पाटील साहेब हे कार्यकर्ते आणि नेते घडवणारं विद्यापीठ आहे. अनेक कार्यकर्ते घडवले, जरी काहींनी साथ सोडली असली तर त्याच्या पुढचे कार्यकर्ते वळसे पाटील साहेब निश्चितपणे घडवतील आणि हा तालुका सक्षमपणे पुढे नेण्याचं काम वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल. त्या सगळ्याला आपली युवा शक्तीची या ठिकाणी गरज आहे, शक्तीची, ताकदीची आणि साथीची. ती साथ देण्याचं काम आपण या निमित्ताने करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहात.
आज जर मी आमच्या युवक आणि युवतींची ही विनंती तुमच्या समोर अशी मांडली नाही तर ते माझ्या बरोबर फार नाराज राहतील. येत्या काळात आमची सगळ्यांची इच्छा आहे, घरातलं सगळं बघतात, आई वडील आजी आजोबांची सेवा करतात आणि ते सगळं करत असताना तुमच्या दोघांसाठी झटतात, तुमच्या विचारांसाठी झटतात. त्यांच्यासाठी तुम्ही जरा गांभीर्यपूर्वक तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्यांना आता जरा मोठ्या संधी तुम्ही दिल्या पाहिजे. असे खूप सगळे युवक युवती आहेत आणि खरंच ते डिझर्विंग आहे. प्रत्येकजण आपापल्या पातळीने तुमच्यासाठी आणि या तालुक्याच्या जनतेसाठी काम करतं. तुम्ही एक माध्यम म्हणून त्यांच्याकडे आले आहात आणि तुमच्यामुळे इतक्या लोकांची सेवा ते करू शकतात, तर त्यांचाही भविष्यकाळात तुम्ही विचार केला पाहिजे. परत एकदा सांगते, मी स्वतःसाठी हे म्हणत नाहीये, त्यांच्यासाठी म्हणत आहे, हे युवक आणि युवतींसाठी म्हणत आहे.
कार्यकर्ता म्हणून आपल्याला सांगेल, जर उद्याची निवडणूक आपल्याला जिंकायची असेल आणि उद्या आपल्या गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, वस्त्या वस्त्यामध्ये शाश्वत विकासाची कामं ज्या पद्धतीने नामदार साहेबांनी गेली चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये करण्याचं काम केलंय, त्याच पद्धतीने करायची असतील तर उद्याचा निवडून जाणारा उमेदवार हा सन्माननीय अजितदादांच्याच राष्ट्रवादीचा असला पाहिजे.
टाळ्यांच्या गजरात आपण दादांचं सहर्ष स्वागत करायचं आणि यानंतर आदिवासी अर्थात पश्चिम विभागाचे युवकचे आदरणीय प्रवीणजी पारधी यांना विनंती राहील, थोडक्यात आपण सर्वांनी आपले विचार व्यक्त करावेत. आपलं सहर्ष स्वागत.
लांबचा विचार करायला लागतो, पायापाशी विचार करून चालणार नाही. मी त्याला म्हणलं, बाळा एवढाही लांबचा विचार करू नये की आपल्या डोळ्यासमोर अंधारे येतील, आपल्या डोळ्यासमोर काजवे चमकतील. आपली बुद्धी जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच माणसाला विचार करावा आणि तिथपर्यंतच माणसाला बघावं. आणि मग मी जेव्हा उघड्या डोळ्यांनी या आंबेगावाचं, या महाराष्ट्राचं राजकारण बघतो, त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाशिवाय सुसंस्कृत हा शब्द पूर्ण होत नाही असं व्यक्तिमत्व किती शांत, संयमी, विचारी, अनुभवी, कर्तृत्ववान आणि या राज्याचा प्रगल्भ नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं की आजही मी त्यांच्यासोबत उभं राहिल्याचा मला अभिमान आहे, ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. खरं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश केल्यानंतर अनेक जण मला म्हणायची, प्रवीण निर्णय चुकला, काही काही तर म्हणायची हा बिघडला. परंतु आज इथं बसलेला प्रत्येक तरुणाला मी सांगतो, मी बिघडलो नाही, मी इथं येऊन घडलो. म्हणून तुम्हाला विनंती आहे, म्हणून तुम्हाला विनंती आहे, आम्ही बी बिघडलो, तुम्ही बिघडा ना. अरे चंदनाच्या संगे बोरी बिघडल्या, बोरी बिघडल्या, चंदनमय झाल्या. या सागराच्या संगे नदी बिघडली, नदी बिघडली, सागरमय झाली. अरे या परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले, सुवर्णमय झाले. अरे या विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, तुका बिघडला, विठ्ठलमय झाला. काका वळसे पाटलांच्या संगे हा तालुका बिघडला, तालुका बिघडला, राष्ट्रवादीमय झाला.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब
रणभूमीवर आग ओकितो जणू तोफेचा गोळा, रणभूमीवर आग ओकतो जणू तोफेचा गोळा, अरे शत्रूलाही धडकी बनवतो हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा, हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः कोटी कोटी नमन. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम जे करतात ते आपले मार्गदर्शक नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, नामदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील साहेब, युवकचे अध्यक्ष बनसोडे साहेब, बरुवाताई, विवेक दादा व सर्वच मान्यवर आणि यांच्यापेक्षाही महत्वाचे असणारे इथे बसलेल्या जिजाऊच्या लेकी, शिवरायांचे मावळे आणि माझ्या शंभू राजांचे छावे. खरं तर युवक म्हणजे काय नेहमीच प्रश्न पडतो. अरे युवक म्हणजे काय? युवक म्हणजे उत्साह, युवक म्हणजे ऊर्जा, युवक म्हणजे आरेला कार्य करणारा, युवक म्हणजे जाग्यावरती जर कुणी आपल्या नेत्याच्या विरुद्ध भ्रष्ट काढलं तर तिथल्या तिथं त्याला उत्तर देणारा म्हणजे युवक आहे. परंतु आज हाच युवक आपल्या मनामध्ये गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काही प्रश्न घेऊन लढतो आहे. या ठिकाणी मी चारच समस्या मांडणार आहे. पहिल्या समस्या म्हणजे रोजगार. खरं तर आतापर्यंत तालुक्यामध्ये रोजगार कोणी निर्माण केला असेल तो साहेब आणि दादांनी केला. हे कुणी सांगायची गरज नाही, तरी सांगतो की साहेब आणि दादांशिवाय रोजगार निर्माण करणारा तिसरा कुणी आपल्या तालुक्यात नाहीये. परंतु आजच्या बेरोजगार युवकांना सोबत घेऊन काही लोक ग्लोबल सिटीचा वापर करतात, त्यांना भडकवण्याचा वापर करतात. साहेब, आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही रोजगाराची समस्या आहे. दुसरी समस्या आहे शेतीविषयक. शेतीविषयक समस्या आहे. जेव्हा जेव्हा कधी आपण फोटो पाहतो, रील पाहतो, कुठेतरी पेपरला पाहतो, अतिशय वृद्ध माणसाचा फोटो दिलेला असतो, टोपी घातलेली असते आणि तो शेतकरी दाखवलेला असतो. पण आजचा शेतकरी तसा नाही मित्रांनो. हा जो समोर युवक शेतकरी बसलाय ना, खऱ्या अर्थाने ही समस्या या युवा शेतकऱ्याची आहे. त्यांनी त्याच्या शेतामध्ये कमवलेल्या कष्टाचे घामाचं चीज मोल त्याला मिळत नाही. ही खऱ्या अर्थाने समस्या आहे. आणि तिसरी जी समस्या आहे ही आपल्याच पक्षात नाही, विरोधकांच्याही पक्षात आहे, सगळ्याच पक्षात आहे. ती समस्या आहे संधी.
जो गावात मंडळात काम करतो ना त्याला अपेक्षा असते की मला ग्रामपंचायत लढायची. जो ग्रामपंचायतीला काम करतो त्याला वाटतं मला सरपंच व्हायचंय. जो सरपंच म्हणून काम करतो त्याला वाटतं पंचायत समितीला संधी मिळाली पाहिजे. आणि जो पंचायत समिती लढतो त्याला वाटतं की आपण झेडपी झालो पाहिजे, आपण अजून वरती गेलो पाहिजे. कधी कधी गावात काम करणारा कार्यकर्ता असतो तो म्हणतो मला बूथ अध्यक्ष व्हायचं. बूथ अध्यक्ष झाल्यानंतर त्याला वाटतं की आपण पंचायत समिती गण अध्यक्ष व्हावं. अशी संधीची अडचण आहे मित्रांनो. या झाल्या तीन अडचणी. संधी मिळेल, सगळ्यांना मिळेल, आणि नाही मिळाली तरी हरकत नाही, कारण साहेब आणि दादा हाच आपला पक्ष आहे आणि हेच आपली विचारधारा आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे युवक कार्यकर्त्यांनी काय करायला पाहिजे या चौथ्या टॉपिक वरती मी बोलणार आहे. कुछ लोग लगे हैं समुंदर खंगालने में, कुछ लोग लगे हैं समुंदर खंगालने में, हमारे साहब और दादा के काम में कमियां निकालने. कुछ लोग निकले हैं समुंदर खंगालने में, हमारे साहब और दादा के काम में कमियां निकालने में. अरे जिनकी खुद की लंगोटी तक फटी है वो निकले हमारे नेताओं को बदनाम करने के लिए. मित्रांनो, खऱ्या आपण युवक आहोत, सगळ्यांचा उत्साह आपल्यात पाहिजे. जेव्हा आपल्या नेतृत्वावर कोणी किचड उचलेल, कोणी वैयक्तिक हेवे दावे करून कमेंट करेल, त्याला उत्तर आपण युवकांनी दिलं पाहिजे. आपल्या आपल्याला कुठल्या शस्त्राची गरज लागली नाही पाहिजे, आपल्याला कुठल्या अस्त्राची गरज नाही लागली पाहिजे. आपल्या हातात हा अनुभव आहे, आपल्या हातात हा अनुभव आहे, हे लक्षात ठेवा. घर बसल्या देखील तुम्ही स्क्रोलिंग करत असताना जिथे जिथे आपल्याला विरोधात दिसेल, मुद्दाम कुणीतरी आपल्या नेतृत्वाचं प्रतिमा डागाळण्याचं काम करत असेल, त्या ठिकाणी आपण तडफेने उत्तर दिलं पाहिजे. अरे जे लोक आमच्या दादांचा साहेबांचा हात धरून पोहायला शिकले ना, या आमच्या विचारांना बुडवण्याचा प्रयत्न स्वप्न पाहतात. अरे लाजा वाटल्या पाहिजे. आमचे विचार साहेबांचे आणि दादांचे कधी बुडणार नाही. तुम्ही बुडाल पण आमच्या साहेबांचे आणि दादांचे विचार या ठिकाणी बुडणार नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो, काय असतं, कधी कधी बिनकामाचे लोक असतात, आपण त्यांना कामचुकार मराठीत म्हणतो, हिंदीत निकम्मे म्हणतो. अशा निकम्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. माझा मित्र प्रवीण आताच बोलला, लोकसभेला फसवलं बिचाऱ्याला.
वापर करून घेतला, संघटनांना पुढे केलं आणि नाही नाही ते बोलायला लावलं, जातीवादाचं विष पेरलं. अशा या निकम्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. ते आपला फक्त कामापुरता वापर करतात आणि ऐन वेळेस संधी द्यायची वेळ आली की आपल्याला बाजूला करतात. आणि आजपर्यंत जर कोणी या तालुक्यातल्या युवकांना संधी दिली असेल ते फक्त नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी दिलेली आहे. मित्रांनो, युवकांनो, खरं तर या ठिकाणी मला एक छोटीशी कविता आठवते. तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच करायची, गड्या तयारी ठेव मनाची, कधी झुकायची कधी नडायची, तुला डोक्यावर घेणार हाय रे, तुला उचलून घेणार हाय रे, तुला डोक्यावर घेणार हाय रे, तुला उचलून घेणार हाय रे. एवढे बोलून सांगतो, संधी प्रत्येकाला मिळेल. निवडणुकीचा काळ आहे, कुणी नाराज व्हायचं कारण नाही. साहेब देतील तो उमेदवार, साहेबांनी दगड दिला आहे तो आपला उमेदवार, अजिबात हेवेदावे करायचे नाही. आपला उमेदवार साहेब सगळीकडे साहेब उभे हे म्हणून या ठिकाणी आपण जीवाचं रान करायचं, आपल्या उमेदवारांना निवडून आणायचंय. अजिबात मनातले हेवेदावे कुणी करायचे नाही. आणि एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.